हा मला माहीत नव्हता. कोणतरी म्हणलं समीर पाटील, कोण समीर पाटील एवढंच मी म्हणलं, तर हा आला. हा आला तर मग ह्यांनी माझ्यावर आरोप करायला सुरुवात केली. तसे मग ह्याचे तुम्हाला माहिती आहे की लगेच कागदं माझ्या हातात येतात, लगेच त्याची कागदं यायला सुरुवात झाली. मग त्याच्यावर सांगलीमध्ये गुन्हे आहेत, त्याच्यापूर्वी फायरिंग झाली होती. मग हे सगळं लक्षात आलं. मग शेवटी एखादा गुन्हेगार पळतो तर त्याच्या आजूबाजूला कोण आहे त्याची माहिती घेणं आपलं काम आहे आणि ती माहिती आपण घेतली ना.
पुण्यातल्या टोळ्यांना चंद्रकांत दादा पाटलांचा अभय आहे असा तुमचा आरोप आहे का?
नाही, मी बोललोच होतो ना. मी परत एकदा सांगतो की त्या भागामध्ये लोकप्रतिनिधी दादा आहेत. दादा असताना आम्ही कोणाला विचारणार? बाहेरच्या चहावाल्याला जाऊन विचारणार पुण्यातले गुन्हेगारी कमी करा का बाहेरच्या ठेल्यावाल्याला विचारणार की पुण्यातले गुन्हेगार? तर त्याचे प्रतिनिधी त्यांनाच विचारणार. ते मंत्री आहेत, त्या भागामध्ये पालकमंत्री म्हणून काम केलं की हे सगळं संपवा दादा, हे तुमच्या आजूबाजूला लोक आहेत, ह्यांना संपवलं पाहिजे तुम्ही. 70 टोळ्या आज पुणे शहरामध्ये कार्यरत आहेत. मग या 70 टोळ्यांमध्ये तुम्ही जर ठरवलं तर तुम्हाला हे नस्तेनाबूत करायला वेळ लागणार नाही, पण तुम्ही ठरवा कधीतरी. म्हणजे आपण बघितलं असेल 1995मध्ये गोपीनाथ मुंडे साहेब त्यावेळेला मुंबई साफ केली ना.
गृहमंत्री होते,
एकदा आम्ही ते म्हणतो पुणे साफ करा, करा ना गुन्हेगारांना साफ, एकदा चांगलं जीवन जगू दे ना. जे पेन्शनरांचं पुणे आहे, पुण्यामध्ये रात्री 2 वाजताही महिला सुरक्षित होती, पहाटे बी सुरक्षित जर गेली तरी लोकांना पुणे सुरक्षित वाटत होतं. आता जे भयभीत झाले, एकदा तुम्ही ॲक्शन घ्या ना. आम्ही त्यांनाच विचारणार. दोष शेवटी जरी आपल्या पक्षातले मित्र पक्षातले असतील तर त्यांची ती जबाबदारी आहे, त्यांना आपण आठवण करून द्यावी लागणार, हे करा आता तुम्ही.
पण Chandrakant Patil तुमच्या निशाण्यावरती आहेत का? म्हणजे आता मोहोळ झाले, आता धंगेकरांचा नेक्स्ट टार्गेट Chandrakant Patil आहेत का?
नाही नाही, असं काय नाही. परत एकदा सांगतो की ही पुण्याची गुन्हेगारी संपवली पाहिजे. ह्याला सगळ्यांनी येऊन जबाबदारी, ज्यांच्याकडं ती ताकद आहे, ज्यांच्याकडं पावर आहे, त्यांनाच आपण विचारणार आहे, आपण दुसऱ्याला विचारला जाणार नाही.
पण अजून थोडा वेगळ्या पद्धतीने विचारतो हा प्रश्न. तुमच्या टार्गेटवर फक्त भाजपच आहे का? असा मगाशी विचारला, परत विचारतो. मोहोळ, हेमंत रासने, Chandrakant Patil, कधी कधी खासदार तुमच्या मेधा कुलकर्णी, सगळ्या तुमच्या टार्गेट, हे सगळे भाजप.
नाही नाही,
आता सगळ्यांमध्ये एक कॉमन गोष्ट की
मेधाताईंवर कधीच बोललो नाही मी, आजपर्यंत त्यांच्यावर बोललो नाही. ज्या सिस्टीममध्ये जे जे प्रमुख आहेत त्यांनाच आपण विचार.
बरं चला, मोहोळ, रासने, चंद्रकांत दादा पाटील सगळे भाजपचे आहेत.
नाही तर रासने माझ्या टार्गेट, एक मिनटं, रासने माझ्या टार्गेटवर अजिबात नाही.
त्यांच्यात झाला की तुमचा वाद मागे त्या पुनर्वसन प्रकल्पावर लोकमान्य नगरचे?
हां, लोकमान्य नगरमधल्या नागरिक ज्यावेळेला आले त्यावेळेला त्यांना मी म्हणजे आजही तुमच्या माध्यमातून सांगते की तुम्ही त्यांच्याशी बसून संवाद करा, त्यांचं म्हणणं ऐका. तुम्ही तुमची पावर न वापरता त्या भागामध्ये जी डेव्हलपमेंट आहे ती तिथल्या लोकांची मागणी आम्ही आमची करू, तुम्ही ह्याच्यामध्ये जास्त लक्ष घालण्यापेक्षा. आणि माझं तेच आजही म्हणणं की लोकमान्य नगरमध्ये जो विषय आहे तो तुम्हाला तिथल्या लोकांशी बोलून सोडवला पाहिजे. तुमची काय त्याच्यामध्ये सूचना असतील त्या सूचना करा, पण त्याच्यामध्ये तुम्ही तो प्रकल्प अडवू नका. कारण त्यांनी म्हाडाच्या सगळ्या ज्या नियमावली अटी सगळ्या त्यांनी रन केल्यात आणि त्याचं चलन बी तयार झालं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही थांबू नका, त्यांच्याशी संवाद साधा आणि त्यांना जे पाहिजे ते त्यांना द्या.
तुम्ही म्हटलात की मेधा कुलकर्णीबद्दल बोललो नाही काय, मी आता तेच तुमचं स्टेटमेंट समोर बघतोय. तुम्ही आता त्या शनिवारवाड्याच्या वादानंतर तुम्ही म्हटलं होतं की खासदाराने खासदारासारखं काम करावं. अशा प्रकारे शांतता भंग करणाऱ्या कृत्यांमुळे शहराच्या शांततेला धक्का बसतो आणि तुम्ही ही त्यांच्यावर टीका केलेली आहे.
नाही, टीका अजिबात केली नाही. परत एकदा सांगतो, टीका नाही म्हणत.
आता ह्याच्यापेक्षा याला तुम्ही का कौतुक म्हणाल?
त्याच्यामध्ये मी बी आज आहे की मी काय काम केलं पाहिजे, मी माझे आमदार झालो, मी नगरसेवक आहे, मी जर कार्यकर्ता शाखा प्रमुखासारखं काम केलं तर त्यांना आता तुम्ही एक व्हिजन म्हणून काम केलं पाहिजे. एक पुणे शहरामध्ये तुम्ही खासदार आहात, नगरसेवक होता, आमदार होता, आता तुम्हाला कामं अनेक पडलेत. पुण्याचं आज डेव्हलपमेंट आहे, पर्यावरण आहे, परत तुम्हाला सांगतो ट्रॉफिक आहे, पायाभूत सुविधा आहे आणि ह्याच्यावर तुम्हाला डेव्हलपमेंटवर काम केलं पाहिजे. आता म्हणजे सूचना केलीच पाहिजे. आता ते माझ्याबरोबर आम्ही एकत्र काम केलेलं आहे, ते मी एका कमिटीत होतो, नगरसेवक होतो, सभागृहात होतो, तरी आपल्या सहकार्याला जर आपण एखादी सूचना केली तर त्यात गैर काय नाही आणि ती मलाही त्यांनी केली तर मी त्यात तो एक सहकार्याचा सल्ला म्हणून आपण देऊ शकतो ना.
तुमचं मी सगळं बघतोय, तुमचा एकंदरीत हा जो आहे, तुम्ही म्हणतात की लढवय्या आपला बाणा आहे तुमचा, तुम्ही सेनेत होतात, मनसेत होतात, थोडं तुम्ही आता ज्या पक्षात आहात तिथे थोडा वाव आहे का तुम्हाला लढवय्या? तर सत्तेत आहात, शिवसेनेत आहात, थोडंसं कॉम्प्रोमाइज करावा लागतो का?
नाही, नाही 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 नाही, याच्यामध्ये आजपर्यंत मला कोणी सांगितलं नाही कॉम्प्रोमाइज करा. जे जे आहे ते मी बोललो आहे, त्यात काय आता लपून राहिलेलं नाही. मी किती म्हणलो नाही तरी परत एकदा लावा रे एवढं तुम्ही कुठेतरी लावणार आहे, जे काय बोललो ते बोललो आहे आणि त्याच्यामुळं आता हे सगळं समाजापुढं आलं आहे. आता माझ्यावर जी टीका होती त्याचं मी समर्थन करत नाही, पण ज्या जी टीका होती त्याला मी परत एकदा सांगतो की तुम्ही वैयक्तिक माझ्या व्यावहारिक, व्यावसायिक, कुटुंबिक, आमच्या पत्नीवर तुम्ही जे जे बोलताय हे बोलू नका. माझी चूक असेल ना तर आम्हाला तुम्ही काही कायदेशीर कारवाई करा तर आम्ही भोगायला तयार आहे, पण त्याच्यातनं काहीच निघणार नाही. फक्त तुम्ही राजकीय भांडवल मला करणार नाही, टार्गेट करणार. बघा त्यांनी काय केलं, बघा त्यांनी काय केलं, एवढं 2-4 शब्द तुमच्या माझ्यासाठी शिल्लक आहे. आता हा शब्द जरा तुम्ही वक्फ बोर्ड हा जरा बाजूला ठेवा ना, आणि हाही नसता तो विषय लांबला. पण ते गणेभाई म्हणून आहेत, ते नजमा गणी खान काहीतरी असं आहे, त्यांनी हा सगळा विषय चालू केला आणि त्याच्यामध्ये त्यांना काही ते मला मी काँग्रेसमध्ये होतो, त्यामुळे मुस्लिम समाजाची मतं याला मिळली नाही पाहिजे, मग त्यासाठी मुस्लिम समाज माझ्या अंगावर सोडा, ही राजकीय स्ट्रॅटेजी त्यांनी तयार केली होती. आणि त्यातून हे सगळे मला आजही त्याचं माझ्यामुळं अजून 4 कुटुंबांना भोगावं लागते आणि त्यांच्या मुलाबाळांचं एक स्वप्न असेल कधीतरी आम्हाला 4 रुपये यातनं मिळतील, पण त्यांची बी घरं माझ्याबरोबर जाणार आहेत. आणि मला दुःख काय माझं नाही, मला तर काय लढणार जे आहे, कारण शेवटी आपल्याला लढावंच लागणार, लढल्याशिवाय तर आपल्याला गत्यंतर नाही. पण त्यांची ज्या चार कुटुंब आज उद्ध्वस्त होणार आहे माझ्या एकट्यामुळे, तर माझ्यासाठी त्यांना तुम्ही उद्ध्वस्त करू नका.
धंगेकरांना फार राजकारणामध्ये, रवींद्र धंगेकरांना राजकारणामध्ये फार पटपट पटपट पुढे जायचं आहे असं आम्हाला एकंदरीत दिसतं. तुम्ही ज्या प्रकारे झपाझप पावलं टाकतात, म्हणजे त्यात तुम्ही पक्षही बदलले खूप. धंगेकर हे संधी साधूपणाचं राजकारण करतात असं वाटू शकतात. म्हणजे तुम्ही सेनेत होतात, सेनेतनं मनसेत गेलात, मनसेतनं मग काँग्रेसमध्ये गेलात पोटनिवडणूक, मग काँग्रेसची पोटनिवडणूक झाली, आमदारकी झाली, तुम्ही परत शिंदेच्या शिवसेनेत आलात. आता पुढे कुठे जाणार आहेत धंगेकर की आता बस संपलं?
नाही, याच्यामध्ये परत एकदा सांगतो की ह्याच्यामध्ये संधी साधू कोणाला मी म्हणजे कोणाकडून अपेक्षेने मी गेलो नाही. शिवसेनेत होतो तेव्हा कार्यकर्ता होतो, मनसेत गेलो तेव्हा नगरसेवक होतो, काँग्रेसमध्ये गेलो तेव्हा कार्यकर्ता म्हणजे नगरसेवक होतो. ही संधी मी कधी बघायला नाही गेलो. मी संधी तयार करणारा कार्यकर्ता आहे, संधी तयार करणारा करता. आणि आता तुम्ही पक्षाचं म्हणलं तर सगळे पक्ष आता बऱ्यापैकी सगळे एकमेकाला जुळून असतात, सगळेच ह्या राजकारणामध्ये आपलं आपलं वर्चस्व बघत असतात. आता तुम्ही बघितलं नाही ना, फिरून नाही झाले सगळ्यांशी एकमेकामध्ये ज्या त्या वेळेला जो तो निर्णय असतो.
तुमचे झाले सगळे, सगळे फिरून झाले. बरं.
आता तो निर्णय घेतला, चुकीचा आहे काय तो आता भविष्यात कळेल. पण आपल्याला लढताना आपल्याला कोणतरी बरोबर पाहिजे आणि लढणारी लोकं असेल तर आपण त्याच्यावर काम करतो. म्हणजे मी काँग्रेस.